नमस्कार चिखलीकरांनो, आपली चिखली प्रस्तुत काय म्हणतात चिखलीकर या विशेष कार्यक्रमात मी पवन शेळके आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर आपण आलो आहोत आता राऊतवाडी परिसरात आणि जाणून घेणार आहोत की इथल्या जनतेच्या मनावर कोण राज्य करतंय आणि कोण होणार आपल्या चिखली शहराचा नगराध्यक्ष. चिखलीमध्ये जे आता निवडणुकांचं वातावरण सुरू आहे, तर त्यात कोणता उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
पण आता विकास कामाच्या जर यानं बघितलं समजा आपण, तर जसं बा श्वेताताई महाले ताईनं आपले जसं बा बरेचसे विकास कामं करेले बा भाजप या पक्षानं, तरी आता केंद्र सरकारमध्ये जसं बा त्यांची सत्ता आहे, राज्य शासनात समजा राज्य सरकारमध्ये त्याची सत्ता आहे बा, जसं नगराध्यक्ष कायचा उमेदवार आपले पंडितराव देशमुख हेच व्हायला पाहिजे. जसं
तर सभा तर चालू आहे सर्वांची, सर्व स्टॉपमध्ये आहे. त्याच्यावर डायरेक्टली सांगता येणार नाही की नेमकं हा व्यक्ती येईल का तो व्यक्ती येईल.
नमस्कार सर.
नमस्कार.
चिखली शहरात ज्या निवडणुका होत आहेत, तर त्यासाठी तिथे नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येईल किंवा कोणता पक्ष निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
सध्या तरी केंद्रामध्ये BJP सरकार आहे, त्याच्यानंतर राज्यामध्ये पण सुद्धा BJP सरकार आहे आणि चिखली नगरपालिकेमध्ये पण BJP येईन अशी अपेक्षा आहे.
एक नागरिक म्हणून किंवा एक चिखलीकर म्हणून आपल्या चिखलीचं सूत्र कोणाच्या हातात द्यायला आपल्याला आवडेल, ज्याच्या हातात आपली चिखली सुरक्षित असेल?
असं वाटतं बुवा, जे केंद्रात सत्ता आहे, जे राज्यात सत्ता आहे, ती जर आपल्या चिखलीत आली तर एक चिखलीचा विकास होऊ शकतो.
सध्या तर BJPचं वातावरण वाटतं, पंडितराव देशमुख.
आता हा तर BJPचा व्हायला पाहिजे, कारण की BJPनं भरपूर विकास केलेला आहे, त्याच्याकरता पंडित दादाच योग्य उमेदवार राहणार आहे हे असं वाटतं.